नमस्कार ताईंनो, हे पहा आमची सकाळची गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग ची सकाळची सुरुवात अशी होते आमच्या छोट्या छोट्या पिल्लांनी. Good morning Simba and Jerry. आज मस्ती नाही करत आहे? आज खेळत नाही वाटतं, आज झोपलेले. आज त्यांची आई पण कुठे गेली काय माहिती, बाहेर गेली वाटतं. आणि टॉम पण दिसत नाही आता.
नमस्कार ताईंनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमचे जीवन पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. काय तुम्हाला सतत थकल्यासारखं किंवा अपयशी वाटतं ना? आज आपण जाणून घेऊया की अशी एक छोटी सकारात्मक कृती तुमच्या संपूर्ण दिवस बदलून टाकू शकते. नकारात्मक. नमस्कार मित्रांनो आणि ताईंनो, स्वागत आहे तुमचं आज आपल्या चॅनलवर व आणि आजच्या नवीन व्हिडिओवर. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आयुष्यातील टर्निंग पॉईंट सुरू करू शकतो. आपण आनंदाने एकदा विचार करू, अनेकदा विचार करू की माझंच नशीब खराब का? पण मित्रांनो, नशीब हे आपल्या विचारातून बनत असतं. आज मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्याने तुमच्या सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि तुमच्या यशाच्या दिशेने पाऊल टाकाल. सकाळची शक्ती ही अतिशय महत्त्वाची आणि शांत अशी मानली जाते. तुम्हाला यातील कोणता मुद्दा आवडला मला कमेंट करून सांगा. यामुळे ताईंनो, दिवसाची पहिले 10 मिनिटे ठरवतात की तुमचा पूर्ण दिवस कसा जाणार. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल बघण्याऐवजी फक्त 2 मिनिटे शांत बसा. डोळे मिटून म्हणा, आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवस आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला हे सांगतात ना, तेव्हा तुमचं मन त्या दिशेने काम करू लागतं. अपयशाकडे बघण्याचा दृष्टिकोन लक्षात ठेवा. एक छोटा बदल मोठा फरक घडवून आणतो बरं का. अपयश म्हणजे शेवट नसून ती एक शिकण्याची संधी आहे. जसा दिवा जळण्यासाठी वाती स्वतःला जाळू लागतात, तसंच यश मिळवण्यासाठी मेहनतीच्या अंगी पडावे लागते. मेहनत केल्याशिवाय माणसाला काही भेटत नाही. मेहनत ही करावीच लागते.
तर ताईंनो, जसं तुम्ही या निरागस पिल्लांना पाहिलं, त्यांना उद्याची चिंता नसते की काल काय झालं याचा विचार नसतो. ते फक्त आजच्या क्षणातच आनंदाने जगतात. आपण पण आयुष्यातील असंच वागायला हवं. चिंता सोडा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. आणि लक्षात ठेवा ताईंनो, की तुमची सकारात्मक ऊर्जा तुमच्या नशीबही बदलू शकते. जर तुम्हाला आजचा हा छोटासा सकारात्मक प्रयत्न आणि ही क्यूटसी पिल्लं आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आयुष्यात नेहमी हसत राहा आणि सकारात्मक राहा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच सकारात्मक ऊर्जेसाठी व्हिडिओसाठी Bharati motivation official चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या घरी पण पाळीव प्राणी आहेत ना ताई? मग कमेंटमध्ये त्यांच्याबद्दल नक्की मला सांगा. Bye bye.